Buldhana मध्ये गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार. बलकापूर पोलीस ठाण्यात शिक्षकावर पोक्सोसह विविध कलमानुसार गुन्हा. नराधम शिक्षकाला अटक. हिंगोलीमध्ये मोठ्या आवाजामध्ये बोलल्याच्या वादातून एकाला पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न. आगीत तरुण होरपळला. रुग्णालयात सुरू आहेत उपचार. हिंगोली पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरुद्ध गुन्हा, एक जण ताब्यात. जालन्यामध्ये कोर्टात वारंवार गैरहजर राहणाऱ्या आरोपीला न्यायालयानं सुनावली 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. सुनावणी दरम्यान आरोपीनं यापूर्वी अनेकदा तारखांना मारली होती दांडी. संभाजीनगरजवळ समृद्धी महामार्गावर भर दिवसा लष्कराच्या साहित्याची लूट. ट्रकमध्ये शिरून लष्कराच्या शस्त्रांसाठी नेण्यात येत असलेलं कप ब्रासची चोरी. महामार्गावरती थांबलेल्या वाहनांचीही लूट. वसईमध्ये गाडीला कट मारल्याच्या किरकोळ वादातून तुफान हाणामारी. तुंगारेश्वर फाट्यावर दुपारीही हाणामारीची घटना. नालासोपाऱ्याच्या पेल्हार पोलीस ठाण्यात 9 जणांविरोधात गुन्हा. मराठवाड्यात वाटमारी, जबरी चोरी, घरफोड्या करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला यवतमाळ पोलिसांच्या डीबी पथकाकडून अटक. जिल्ह्याच्या महागाव, पुसद, उमरखेड परिसरासह मराठवाड्यात एकूण 25 गंभीर गुन्ह्यांची नोंद. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात 9व्या आरोपीला अटक. आर्थिक गुन्हे शाखेची कारवाई. आरोपी अंबड तालुक्यातील पानेगावात तलाठी सजापदावरती कार्यरत. जालन्याच्या गरीबशाह बाजार परिसरात जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. एकाला अटक. आरोपीकडून 14,000 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त. उत्तर प्रदेशच्या रायबरेलीमध्ये किराणा दुकानात चोरी. दुकानाचं कुलूप तोडून रोख रकमेसह मोठा किराणा मालही लंपास. छत्रपती संभाजीनगरच्या राजनगर परिसरात नशेखोरांच्या टोळीनं 5 दुचाकी पेटवल्या. आगीत दुचाकी पूर्णपणे जळून खाक. नशेखोरांची टोळी दहशत माजवत असल्यानं परिसरातही भीतीचं वातावरण. छत्रपती संभाजीनगरमधील तोतया महिला IAS अधिकारी कल्पना भागवतला लाखो रुपये पाठवणाऱ्या अहिल्यानगरातील व्यावसायिकाला अटक. सिडको पोलिसांची कारवाई. वाशिमच्या रिसोड पोलिसांनी पंजाबमधील 3 दुचाकी चोरांना केली अटक. चोरीची दुचाकी वापरून आरोपी दुसरे गुन्हे करत असल्याचंही तपासात समोर. आणखी बातम्या आपण बघणार आहोत, मात्र त्याआधी बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक.